छावा संघटनेच्या वतीनं वार्ड क्रमांक दोन मधून सौ सोनाली अनिल मलदोडे यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आला. सोनालीताई भरघोस मतांनी विजयी होतील याची मला खात्री आहे, असं मत अविनाश शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलं. त्याचप्रमाणे नवीन चेहऱ्याला संधी मिळावी असं देखील विनंती अविनाश शिंदे यांनी यावेळी मतदारांना केली आहे. माध्यमांशी बोलताना सौ सोनाली अनिल मलदोडे काय म्हणाल्यात आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझं नाव आहे सोनाली अनिल मलदोडे. मी वार्ड क्रमांक दोन मधील उमेदवार आहे आणि मला सर्वांना मी विनंती करते की मी तुम्ही मला खरंच मदत करतील.
छावा संघटनेच्या वतीने अपक्ष फॉर्म भरण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून छावा संघटनेच्या वतीने सोनाली अनिल मलदोडे हा उमेदवार आम्ही संघटनेच्या वतीने उभा केलेला आहे. भरघोस मतांनी विजय होतील याची आम्हाला खात्री आहे आणि मतदार आम्हाला पूर्णपणे मदत करतील याची देखील आम्हाला खात्री आहे तिथून. कारण आजपर्यंत त्या ठिकाणी जे काही नगरसेवक इथून पुढे झाले, याच्या अगोदरचे झालेले ते सगळे घराणेशाहीचे नगरसेवक झालेले. आज पहिल्यांदा छावा संघटनेने एक गरीब घरातला उमेदवार दिलेला आहे आणि आमचा उमेदवार लोकांकडे काम करून पोट भरणारा उमेदवार आहे. तेव्हा लोकांच्या घरात काय लागतं हे आमच्या उमेदवाराला माहिती आहे. जे प्रस्थापित आहे त्यांना माहिती नाही गोरगरिबांना काय लागतं. हे फक्त दिवाळी दसरा आला का त्यावेळेस यांनी फक्त लाडू मिठाई वाटले. आमच्या उमेदवारांनाही आजपर्यंत काहीच वाटलं नाही. याचं कारण का आमच्या उमेदवाराचीच परिस्थिती नाहीये, पण गोरगरिबांना काय पाहिजे हे आमच्या उमेदवाराला माहिती आहे. तेव्हा आमचा उमेदवार निवडून आल्याच्या नंतर गोरगरिबांची दिवाळी ही जोरात करणार हे आम्ही तुम्हाला.